आता लई सांगितलं तर टाइम जाते, म्हणून म्हणायचं आहे. आणि त्याच्या प्रश्नाचं उत्तर सांगतो आता. जो करे जना वर्गना, तोची जाणा उंटावरला शाना. तिघे महापुरुष चालविती जगाचे गाडे, आकार नाही म्हणून दिसनात डोळ्यापुढे. कोणत्या तीन पुरुषाला आकार नव्हता? या धर्तरी, या वायूला आकार नव्हता बरं काय, वाऱ्याला, म्हणून ते डोळ्यापुढे दिसला नाही. पहिला रूपाने पांढरा, दुसरा रूपाने सावळा, तिसऱ्याला रंग नाही म्हणून दोघाहून वेगळा. पांढरा म्हणजे दिवस आहे ना, आणि काळा म्हणजे रात्र आहे बरं काय, म्हणून. आणि तिसऱ्याला रंग नाही ते वारा होय. असं आहे बघा, तुम्हाला जमना आता. म्हणून मूर्खा कळल शानपण, अक्कल काय शिकवावं दुसऱ्यानं. अक्कल काय शिकवावं दुसऱ्यानं. अक्कल काय शिकवावं दुसऱ्यानं? अक्कल काय शिकवावं दुसऱ्यानं? अक्कल काय शिकवावं दुसऱ्यानं? अक्कल काय शिकवावं दुसऱ्यानं?